हॅलो नमस्कार मंडळी, starpravahवर 15 सप्टेंबरपासून सुरू झालेली ही नवी मालिका म्हणजे lapandav चा रिव्ह्यू आपण आजपासून बघणार आहोत. तर आता सुरुवात होते एका छानशा घरापासून ज्याचं नाव आहे जिव्हाळा. आणि ही कोण आली, ही छोटूशी, ओळखलं का हिला? ही आहे आपली सई माऊ, म्हणजेच या मालिकेत हिचं नाव आहे कुल्फी. आणि आपली लाडकी हिरोईन हिला म्हणते मलाई कुल्फी. तर आता ही मलाई कुल्फी एवढी खुश काय बरं, कारण आज तिच्या सखीताईचा वाढदिवस आहे. आणि ही जशी लहान मुलं मस्तपैकी घरात दंगा करत फिरत असतात ना, तशी फिरत असते. त्यावेळेला घरातली नोकर माणसं तिला सांगतात की हळू, सरकार उठतील, सरकार ऐकतील. म्हणजे या सरकारांना असा दंगा केलेला आवडत नसेल घरामध्ये कदाचित. त्यानंतर या मालिकेतलं दुसरं पात्र ते म्हणजे सखीची काकी. तर कदाचित ही कुल्फीची आई असावी. सो आता कुल्फी दंगा करत घरभर फिरतेय कारण आज तिच्या लाडक्या सखीताईचा हॅपी बर्थडे आहे. पण तिचा हा दंगा थांबवण्यासाठी तिची मम्मा आता तिला सांगते की ए, आवाज करू नको, सरकारांना असं मोठ्याने बोललेलं आवडत नाही म्हणून. तर आता इथे कुल्फी सांगते की अगं आज तर माझ्या सखीताईचा वाढदिवस आहे, तिचा हॅपी बर्थडे आहे आणि मी तिला विश करण्यासाठी चालले आहे. सो आता लहान मुलं कोणाचं ऐकतात का? ही स्वारी निघाली आहे सखीताईच्या रूममध्ये. सखीताई हॅपी बर्थडे सखीताई असं कुल्फी जोरा जोरात ओरडत असते. आणि मग इकडे आपल्या हिरोईनची एंट्री होते आणि छानपैकी फिल्मी स्टाईलने आपल्याला तिचा चेहरा रिव्हील केलेला आहे. सो ही आहे आपली सखी. आता कुल्फी सखीच्या रूममध्ये येते आणि तिला म्हणते हॅपी बर्थडे सखीताई. आणि सखी उठल्या उठल्या मोबाईलमध्ये कोणाचा तरी फोटो बघून म्हणते गुड मॉर्निंग आई. त्यावेळेला आता कुल्फी तिला सांगते आई नाही सरकार. पण आपली सखी म्हणते की नाही, आजच्या दिवशी तर मी आईच म्हणणार. सखी या कुल्फीला काय म्हणते माहिती आहे का? ओ ग माझी मलाई कुल्फी. आणि ही मलाई कुल्फी आता सखीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि सखी आता मलाई कुल्फीला सांगते की आज मी माझ्या आईला आई म्हणूनच हाक मारणार, सरकार म्हणून नाही. कारण सखीला विश्वास आहे कारण की आज तिची आई तिला मिठी मारेल आणि तिला आई बोललं तरी काही रागवणार नाहीये. ओके, आता कुल्फीला सखीच्या चेहऱ्यावर पापणीचा केस सापडतो. एक नाही दोन नाही तर तब्बल 3 केस सापडतात. आणि ही कुल्फी पण ना मस्तपैकी ते 3 केस म्हणजे पापणीचे केस तिच्या हातावर घेते आणि सखीला हात पुढे करायला सांगते. सखी पुढे हात करते, त्यावर आता कुल्फी एक एक पापणीतला केस ठेवत जाते आणि तिला एक एक विश मागायला सांगते. त्यावेळेला सखीची विश ऐका बरं का. विश नंबर 1 आई, विश नंबर 2 आई आणि विश नंबर 3 आई. म्हणजे सखीला आयुष्यात फक्त एक गोष्ट हवी आहे, ती म्हणजे तिची आई. आता दुसरीकडे आपल्याला सरकारांची एंट्री बघायला मिळते. ही सखीची काकी जी आहे ना, ही आता सगळ्या नोकर चाकर माणसांना कामाला लावते आणि तिकडे आता सरकारांचे इयरिंग्स, सरकारांचे ब्रेसलेट्स, सरकारांचे शूज, सरकारांचं केप असं सगळं करत करत ती आता सरकारांना तयार करून घेते इतरांकडून. आणि सरकारांची एंट्री तर बघा काय थाटात केली आहे. आ हा हा, काय रुबाब आहे.
तुम्हाला माहितीच असेल आपल्या सरकार म्हणजे कोण आहेत. तर या आहेत आई कुठे काय करते मधली संजना, म्हणजे आपल्या लाडकी रुपाली भोसलेताई. आता एकदम थाटात दिमाखात तयारी करून सरकार तयार झालेले आहेत, पण कुठे जाण्यासाठी जाणून घेऊया पुढे. सखीने आतापर्यंत दोन विशेष मागितल्या होत्या आणि पहिली विश होती आई, दुसरी पण होती आई. त्यावेळेला कुल्फी म्हणते, सखीताई अगं तू दोघं विशेषमध्ये आईच मागितली, आता तिसरी विश तरी तू काहीतरी वेगळं माग ना. ओके, आता सखी म्हणते ओके ओके. पुन्हा सखी तिसरी विश मागते आणि तिसरी विश पण असते आई. हे जरा गूढ वाटतंय बरं का, की खरंच संजना म्हणजे सॉरी सरकार तिची आई आहेत की नाही, आणि असेल तर ते तिच्याशी असं रूडली का वागत असतील बरं. हीच तर मजा आहे ना या सिरियलची, म्हणून तर म्हटलंय लेकींच्या नात्याचा lapandav, हीच टॅगलाईन आहे या सिरियलची. ओके, पुढे बराच वेळा आपल्याला सरकारांचे वेगवेगळ्या अँगल्सने लुक्स बघायला मिळतात आणि फायनली सरकार पूर्णपणे रेडी झालेल्या बघायला मिळतात. तसा लुक छान आहे नाही का, वेगळा आहे पण मस्त आहे. आता एवढ्या मोठ्या घरात खूप सारे आरसे नसतील का, पण काय कुणास ठाऊक <laughs> खूप साऱ्या नोकर माणसांना अगदी आरसे धरून उभं केलेलं इकडे. त्यानंतर त्या जेव्हा रेडी होतात सरकार त्यावेळेला सगळे ती लोकं निघून जातात. आणि मग इथे सखीच्या काकू आता सरकारसाठी एक हायड्रेटिंग ज्यूस आणि चांदीच्या ग्लासात बीटचं ज्यूस घेऊन येतात. बीटचं ज्यूस तर सरकार प्यायला आहेत आणि ते दुसरं एक जे ज्यूस आहे ते गाडीत ठेवायला सखीच्या काकीने सांगितलेलं आहे. आता इकडे ड्रायव्हरला गाडी काढायला सांगितलेली असते, सरकारांना निघायचं असतं म्हणून. त्यावेळेला सखीला आता वाटतंय की आई आता बाहेर पडणार आहे, सो मला आईला भेटलं पाहिजे, म्हणून सखी आता सरकारांच्या दिशेने धावा घेते आणि इकडे सरकार दिमाखात घरातून बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यावेळेला जिन्यावर ज्या वेळेला सरकार जात असतात त्यावेळेला मागून सखी त्यांना आई म्हणून हाक मारते. जनरली ही हाक ऐकल्यानंतर कुठल्याही स्त्रीच्या हृदयाला जरा धडधडायला लागतं, कारण तिचं लेकरू ती हाक मारत असतं. पण इथे आपल्याला सरकारांच्या चेहऱ्यावर तसा कुठलाही आनंद बघायला मिळत नाही, उलट त्यांच्या चेहऱ्यावर कुठला तरी ताण बघायला मिळतो आणि तिचा कंटाळा करताय असं कुठेतरी आपल्याला इथे बघायला मिळतं. आता सखीची काकू इथे मध्ये मध्ये फार चोंबडी दिसते बरं का, ही बाई <laughs> चोंबडेपणा करते आणि एका ट्रेमध्ये खूप सारे गॉगल्स घेऊन आलेले आहे आणि त्यातला एक गॉगल जो आहे तो सरकारने सिलेक्ट केलेला आहे आणि तो घातलेला पण आहे. त्यानंतर सरकार तिथून निघून जातात. आता सखी त्यांच्या मागे मागे आई आई म्हणून हाक मारत फिरत असते, कारण त्या बिचारीचा बर्थडे आहे आणि तिला असं वाटतंय की तिच्या आईने तिला आजच्या दिवशी मिठी मारून एकदा तरी विश करावं. ओके, आता हे एक पुढचं अजून एक पात्र आपल्याला बघायला मिळत आहे, हे आहेत सखीचे काका. कारण ते म्हणत असतात की वहिनी कधी तिथे पोहोचेल, सो मीडिया वगैरे आली आहे का. पण आता ही वहिनी म्हणजे सरकार यांना नाती कुरवळत बसायला आवडत नाही, त्यामुळे ते म्हणतात की वहिनी काय सरकार म्हणायचं, नाती कुरवळायची आहेत. आता हे ऐकल्यानंतर ते जे काका आहेत ते जरा हिरमुसतात आणि सॉरी म्हणतात. त्यानंतर मग आता ते त्यांच्या एका ड्रायव्हरला सांगत असतात गाडीचं दार उघडण्यासाठी. त्यावेळेला सरकार म्हणतात मग तुम्ही कशासाठी आहे. आता सखीचे काका दार उघडतात त्यावेळेला सरकार त्यांना म्हणतात युजलेस. आता किती अपमान करतात बाप रे. ओके, तर सरकार आता इथून घरातून बाहेर पडलेले आहेत आणि बिचारी सखी त्यांच्या एका मिठीसाठी आणि एका शुभेच्छांसाठी तरसत होती आणि ती मागून गाडीच्या मागून पळत पळत आई आई म्हणून हाक मारत असते, पण तिच्या आईला काही तिच्या हाकेला ओ द्यायचं नसतं. बिचारी सखी. आता पुढचं एक पात्र. तर आता सखी आली आहे घरात आणि इथे धूप दीपांचा सुगंध दरवळतोय आहे आणि कुणीतरी पूजा करतंय. आता बघूया हे पुढचं पात्र कोण आहे. या आहेत सखीच्या अजून एक काकी. यांना तुम्ही कुठल्या मालिकेत बघितलंय मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, आता त्या सखीला म्हणतात की अगं 12 वर्ष बघतेय मी तुला, तू त्या व्यक्तीकडून तीच तीच अपेक्षा का ठेवतेस? 12 वर्ष झाले तू तिला आई हाक मारण्यासाठी सरकारांच्या मागे मागे धावत असते आणि त्या तुझ्याकडे लक्षही देत नाही. आता त्या सखीला सांगतात की आता तरी सोड आणि आजच्या दिवशी चल, असा चेहरा पाडून बसू नको, इकडे मी तुझी दृष्ट काढते. खरं तर दृष्ट तिन्ही सांजेला काढतात असं मी ऐकलंय, चुकत असेल तर माफ करा, पण हे सकाळी सकाळी का काढतायत बरं दृष्ट? असो. सो आता ते दृष्ट काढताना म्हणतात की आल्या गेल्याची, बाहेरच्याची, वाटसरूची वगैरे वगैरे तुला नजर लागायला नको. त्यावेळेला आता इथे सखी म्हणते की असा आशीर्वाद देण्यापेक्षा तू असं दे ना की आईने मला आजच्या दिवशी मिठी मारायला हवी. त्यामुळे आता त्या म्हणतात अगं शब्द फक्त बदलले आहेत, भावना त्याच आहेत, पण तू किती दिवस अजून त्यांच्या ह्या प्रेमासाठी झुरत राहणार आहेस, असं त्या सखीच्या काकी ज्या आहेत त्या तिला समजावत असतात आणि सांगतात की ह्या गोष्टींचा नाद सोड, सरकार तुझ्याशी असं कधीही वागणार नाही आहे. पण इथे सखीला आता आशा आहे की आजच्या दिवशी म्हणजे आज तिचा बर्थडे आहे, सो आजच्या स्पेशल दिवशी तरी तिची आई तिला एकदा तरी मिठी मारेल आणि तिला शुभेच्छा देईल. तर सखीच्या ह्या अपेक्षा आज पूर्ण होणार आहेत की नाही हे जाणून घेण्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. पण ह्या काकू आहे ना, मला जरा ड्रॅमॅटिकली करेक्ट वाटत नाही आहे. तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा बरं. आता सखीच्या काकी तिला एवढं समजवताय, पण सखी पण तिच्या हट्टी आईची हट्टी मुलगी आहे. सो <laughs> तिच्या मम्माचा जसा फोटो लावला आहे ना तिथे भिंतीवर, तसंच ती थोडंसं पोझिशन घेते आणि त्या खुर्चीवर बसते आणि मग म्हणते मी पण माझ्या ममाची मुलगी आहे आणि तिच्यासारखीच हट्टी आहे आणि जोपर्यंत ती मला मिठी मारणार नाही तोपर्यंत मी पण तिला आई म्हणणं सोडणार नाही आणि आजच्या दिवशी तर मी तिला आईच म्हणणार आहे. आता सखीचा हा सगळा ड्रामा तिची छोटी काकी बघत असते बरं का. कुल्फीला पण घेऊन आली आहे छोटी काकी सोबत आणि त्यावेळेला आता छोट्या काकीच्या मनात काहीतरी आहे आणि आता त्यांनी सांगितलं आहे की सरकारने तुझ्यासाठी एक इव्हेंट ठेवलेला आहे, एक इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे आणि त्यासाठी तुला ठीक 12 वाजता त्या इव्हेंटला जायचं आहे. पण त्याआधी ना त्या सखीला जरा ओरडतात आणि म्हणतात की सरकार तुझ्यासाठी किती राब राब राबतात, तुला सगळं काही मिळावं म्हणून त्या काय काय कष्ट करत असतात, त्यांनी आपली कंपनी कुठूनच्या कुठे पोहोचवली आहे आणि आज तुझ्यासाठी एक इव्हेंट पण ठेवला आहे, त्यासाठी 12 वाजता तुला त्यांनी शार्प तिकडे त्या इव्हेंटला येण्यासाठी बोलवलेलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर सखीची कळी मात्र खुलते, कारण तिला माहिती आहे की तिच्या आईने तिच्या वाढदिवसासाठी खास सरप्राईज म्हणून आजचा इव्हेंट कदाचित ऑर्गनाईज केलेला असणार आहे. त्यामुळे सखी आता खूप खुश असते आणि ती म्हणते की काय सांगतेस काकी, खरंच आईने ठेवला आहे माझ्यासाठी हा इव्हेंट. माझ्या 21st बर्थडेचं सेलिब्रेशन आईला ग्रँड करायचं आहे आणि म्हणून तिने सगळी ही आजची अरेंजमेंट केली आहे. त्यावेळेला त्या काकी पण म्हणतात की हो, आणि त्यांनीच मला तुला हे सांगायला सांगितलेलं आहे, त्यामुळे तू आता ठीक 12 वाजता तिथे जा आणि पोहोच. सो आता सखीने असं ठरवलं आहे की आईने मला घरी मिठी नाही मारली तर काय झालं, मी त्या इव्हेंटमध्ये सगळ्यांच्या समोर आईला आता मिठी मारणार आहे. आणि हे ऐकल्यानंतर तिची जी दुसरी काकी आहे, कदाचित ही मोठी आणि लाल साडीवाली छोटी काकी असणार आहे, तर तिची मोठी काकी आता म्हणते की मला आठवतं ना लहानपणी तू तुझ्या आईच्या साड्या नेसून कशी घरभर मिरवायची ते. आणि मग सखी म्हणते की हो, आणि त्यातली एक साडी तर मला खूप जास्त आवडायची. त्यामुळे त्या काकी म्हणतात हो, आणि त्या साडीचा तू ड्रेस पण शिवलायस ना, मग आज तोच ड्रेस घालून जा ना तू, म्हणजे तुझी आई तुझ्यावर खूप खुश होईल आणि तुला मिठी मारेल. कदाचित आता ह्या प्लॅनमध्ये या मोठ्या काकींचं काहीतरी गौड बंगाल दिसतंय बरं का, पण बिचारी सखी फार भोळी भाबडी आहे आणि ती त्या काकींच्या बोलण्याला फसते आणि म्हणते की हो काकी, मी तोच ड्रेस घालून जाणार आहे, आईने माझ्यासाठी पार्टी ठेवली आहे आणि मी तिथे जाणार आणि सगळ्यांसमोर आईला मिठी मारणार आणि तिला आई अशी हाक पण मारणार आहे. बिचारी भाबडी सखी या दोघींच्या ट्रॅपमध्ये अडकलेली आता इथे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर तिच्या मलाई कुल्फीला घेऊन सखी निघते रेडी होण्यासाठी आणि तिच्या आईच्या साडीपासून शिवलेला ड्रेस घालून मस्तपैकी तयार होऊन ती कुल्फीच्या समोर येते. त्यावेळेला कुल्फीला ती खूप आवडते आणि कुल्फी म्हणते की वा सखीताई, तू किती सुंदर आणि किती गोड दिसतेस याच्यात. त्यावेळेला आता सखी म्हणते अगं हो ना, मला पण ना आईची ही साडी खूप आवडायची, अगं तिची पण फेवरेट होती. तुला माहिती आहे आधी आई आहे ना अशाच साड्या नेसायची. म्हणजे बघा आता त्यांनी आपल्याला तफावत दाखवली आहे की इथे काठापदराची साधी छान साडी आहे आणि आता त्यांचं राहणीमान जे आहे सरकारांचं ते किती ग्लॅमरस आणि किती वेगळ्या लेवलचं झालेलं आहे ते. सो आता इथे सखी जरा जुन्या आठवणींमध्ये थोडा वेळ आपल्याला रमलेली बघायला मिळते. त्यावेळेला कुल्फी विचारते की आधी म्हणजे कधी गं? त्यावेळेला सखी सांगते की बाबा असताना. म्हणजे आता सखीचे बाबा नाही आहेत ही गोष्ट आपल्याला इथे कळते. तर आता इथे सखी सांगते की जेव्हा बाबा होते ना तेव्हा आई अशी नव्हती अगं, ती अशा छान साड्या नेसायची आणि आता बघ ना आईचं रूपच बदललं, आईच्या साड्या बदलल्या, आईचं सगळंच काही बदललं बाबा गेल्यानंतर. आता बाबा कुठे आहेत तर बाबा नाही आहेत की सोडून गेलेत माहीत नाही, बघू आपल्याला अजून पुढे पुढे कळणारच आहे. सो आता सखी छानपैकी रेडी झालेली आहे आणि ती म्हणते की मी कशी दिसते, तर तिची मलाई कुल्फी म्हणते की तू एकदम गोड दिसते, एकदम छान दिसतेस. आणि आता सखी खूप एक्सायटेड आहे कारण तिला तिथे जायचं आहे त्या इव्हेंटला आणि तिला असं वाटतंय की तिच्या बर्थडेसाठी तिच्या आईने छानपैकी सरप्राईज प्लॅन केलेलं आहे. सो आता सखी निघाली आहे तिकडे जाण्यासाठी. सो इकडे आता इव्हेंटच्या व्हेन्यूवर आपल्याला बघायला मिळतं की सरकारांची ग्रँड एंट्री होते. तिथे लिहिलं आहे सोहळा 21 वर्षांचा, म्हणजे आता सखीच्या बर्थडेसाठीची ही तयारी आहे की काय असं आपल्याला इथे वाटतं. सो आता सरकार येतात, गाडीतून उतरतात आणि एकदम रुबाबात जात असतात. खूप सारा मीडिया असतो, म्हणजे त्यांनीच बोलवलं आहे मीडियाला पण. सो आता ते विचारतात की आजचा हा इव्हेंट कशासाठी आहे आणि तुम्ही इथे सगळ्या मीडियाला का बोलवलं आहे, काय अनाऊन्स करायचं आहे तुम्हाला. त्यावेळेला इथे सरकार सांगतात की काही गोष्टी आता तुम्हाला कळतीलच हळूहळू आणि त्यात एक मज्जा आहे. सो ती मज्जा तुम्ही घ्या, हळूहळू सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतीलच. आता अजून पत्रकार काही प्रश्न विचारणार असतात तेव्हा सरकार रागात बघतात त्या सखीच्या काकांकडे आणि त्यावेळेला ते म्हणतात की सरका सरका मॅडमला जाऊ द्या, उशीर होतोय, जागा द्या. आता ते जागा करून जातात. त्यावेळेला आता चालता चालता सरकार त्या सखीच्या काकांना विचारतात की केक आला? त्यावेळेला ते म्हणतात की हो येईलच. आणि ती आली का असं विचारतात. त्यावेळेला पण ते काका तेच सांगतात की हो येतच असेल. आता दोघंही गोष्टींची उत्तरं काही फारशी मनासारखी मिळाली नाही आहे, म्हणून पुन्हा एकदा सखीची आई म्हणजे सरकार त्यांना युजलेस म्हणून, होपलेस युजलेस असं काहीतरी म्हणून त्या तिथून निघून जातात. सो आता इथे सखी छानपैकी तो साडीचा शिवलेला ड्रेस घालून रेडी होऊन आलेली आहे आणि तिची मोठी काकी तिचं खूप कौतुक करत असतात की खूप गोड दिसतेस, खूप छान दिसतेस. आणि ती दुसरी छोटी काकी आहे ती म्हणते की बरी दिसतेस, म्हणजे तिला तर तोंडावर कौतुकही करता येत नाही. तर मला असं वाटतंय ही मोठी काकू जी आहे ना ती छुपा रुस्तम आहे, तोंडावर एक आणि ओठावर, सॉरी तोंडावर एक आणि मनात एक असं आहे. आणि छोटी काकी जी आहे ना ती मनाने चांगली असेल नसेल माहीत नाही, पण ती तोंडावरून तरी फटकळ दिसते. ओके, सो अजून एक पुढचं पात्र आहे ते म्हणजे सखीचे काका. बहुतेक हे कुल्फीचे बाबा आहेत आणि तिच्या छोट्या काकूचे मिस्टर. ओके, सो आता हे व्यसनी दिसत आहेत आणि ते पूर्णपणे नशेत असतात ज्यावेळेला ते आतमध्ये येतात आणि सांगतात की सरकार पडलं का, <laughs> तेव्हा सगळे त्यांच्याकडे जरा वेगळ्या ह्याच्याने बघत असतात. त्यावेळेला ते काका म्हणतात की म्हणजे सरकार घराबाहेर पडलं का, मला सक्त ताकीद आहे ना तशी की सरकार घरात असताना मी या घरात थांबायचं नाही आणि सरकार गेल्यानंतर मी चुप माझ्या खोलीमध्ये जायचं, त्यानंतर मी या घरात यायचं. आता सखीला तिच्या काकांची ही अवस्था काही बघवत नाही आहे. ती म्हणते की काका अरे का तू असं वागतोस. आता ह्या काकांची किंमत त्यांनी स्वतःहून कमी केलेली आहे की त्यांना कोणाच्या दबावाखाली न राहणं आवडत असावं आणि म्हणून कदाचित त्यांची किंमत कमी झालेली असेल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला येत्या एपिसोड्समध्ये रिव्हील होणार आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? पटकन करून टाका बरं का. आपण ही सिरियल आणि अजून एक नवीन सिरियल घेऊन येणार आहोत आपल्या चॅनलवर. ओके, तर आता हे सरकारबद्दलची नाराजी इथे काका व्यक्त करत असतात आणि त्यावेळेला छोटी कुल्फी जी आहे ना ती म्हणते अरे बाबा तुला माहीत नाही का आज सखीताईचा हॅपी बर्थडे आहे. त्यावेळेला काका म्हणतात अरे मी कसा विसरेल बरं आजचा दिवस, मला माहिती आहे. आणि आता सखी पण सांगते की आईने माझ्यासाठी एक इव्हेंट ठेवलेला आहे, एक पार्टी ठेवली आहे माझ्या बर्थडेचं सेलिब्रेशनसाठी आणि मला तिकडे जायचं आहे. आणि आता तिच्या काकांनी पण ओळखलं आहे बरं का की हा ड्रेस वहिनीच्या साडीपासून शिवलेला आहे. सो आता ते सखीला हॅपी बर्थडे करतात आणि त्यांच्या खिशात हात टाकतात आणि त्याच्यातून मस्तपैकी 2 चॉकलेट्स काढतात. किती छान ना, आपल्या काका काकू आपल्या घरच्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांकडून असे छोटे छोटे गिफ्ट जे मिळतात ना त्यात खरा खूप आनंद असतो. आता ते काका म्हणतात की मी तुला सध्या तरी एवढंच गिफ्ट देऊ शकतो, पण सखी पण खुश आहे रे, तेवढ्याशा गिफ्टमध्ये पण तिच्या चेहऱ्यावर एक छानसं स्माईल येतं. तर गेली 15 मिनटं मी सखी सखी बोलून आता कंटाळली आहे, कारण आता आपल्या हिरोची एंट्री आहे. ओळखलं का कोण आहे हा? हा आहे आपला लाडका शशांक, म्हणजे अप्पूचा शशांक. <laughs> सो आता त्यांच्या वस्तीमध्ये म्हणजे चाळीत काहीतरी कार्यक्रम आहे, बहुतेक साईबाबांचा भंडारा वगैरे काहीतरी उत्सव आहे आणि त्यासाठी वर्गणी गोळा करण्यासाठी हे सोंग घेतलेलं आहे. शशांकचं नाव ह्या आपल्या नवीन मालिकेमध्ये आहे कान्हा. किती गोड नाव आहे ना, आणि जोडीचं पण नाव सखी आणि कान्हा. तशी जोडी क्यूट आहे, छोटी छोटी आणि अशी क्यूट क्यूट लिटल लिटल मस्त वाटते बघायला. सो आता इथे याचा ड्रामा बघा बरं का, वर्गणी काढून घेण्यासाठी. सो त्याच्या हातामध्ये ना खूप साऱ्या अंगठ्या असतात. तर हा इथे काय करतो कान्हा की त्या ज्या अंगठ्या आहेत त्या साईबाबांच्या त्या पूजेच्या ताटामध्ये काढून ठेवत असतो. त्यावेळेला तो तिथे एक व्यक्ती उभा असतो ना, तो म्हणतो अहो तुमची आयुष्यभराची पुंजी असेल ती, अशी का काढून ठेवताय? त्यावेळेला तो सांगतो कान्हा की अहो माझ्याकडे पहिले काय होतं, माझ्याकडे जे काही पण आहे ते सगळं ह्या साईबाबांनीच तर दिलं आहे. खरं आहे, देव तर देवच असतो आपल्याला देणारा सगळं काही, पण इथे बघा ना ते कसं त्याला फसवतायत बघा. तर इथे कान्हा त्याच्या गळ्यातली एक चेन पण काढून ठेवतो आणि म्हणतो हे सगळं जे आहे ना हे सगळं मला बाबांनी दिलं आहे, त्यांच्या आशीर्वादाने सगळं काही मला मिळालेलं आहे, नाहीतर मी काय कोण होतो, मी एकदम गरीब होतो, दरिद्री होतो एकदम. आधी माझ्याकडे एक दुकान होतं, ते पण धड चालायचं नाही, गिऱ्हाईक यायचं नाही. आणि मग मी 2020 साली 2020 रुपयाची वर्गणी दिली आणि तेव्हा पुढच्या वर्षी बरोबर एक वर्षानंतर माझं एक दुकान झालं. मग 2021 साली मी पुन्हा वर्गणी दिली तर 2022मध्ये माझं पुन्हा एक दुकान झालं आणि आज 2025 माझ्याकडे 5-5 दुकानं आहेत. म्हणजे वर्गणी देण्याचं महत्त्व समजावून सांगण्याची स्टाईल जरा कॅज्युअल आहे बरं का इकडे. आता तो जो व्यक्ती उभा असतो ना तो म्हणतो की हां हां साईबाबांच्या कृपेने यांचं किती छान झालं आहे नाही का वर्गणी दिल्यानंतर. आणि आता यांच्याकडून वर्गणी घ्यायची नाही असं इथे हा म्हणत असतो, कान्हा म्हणत असतो. आणि तो म्हणतो यांची वर्गणी पण मीच देतो रे. यांच्या तोंडाकडे बघूनच वाटतंय की यांचा चेहरा आणि खिसा दोघं पण फाटके आहेत. त्यावेळेला तो माणूस म्हणतो अहो नाही नाही घ्या घ्या माझ्याकडून वर्गणी घ्या. आणि 2025 रुपयाची वर्गणी त्याच्याकडून ते वसूल करतात. आणि आता कान्हा स्वतःच सांगतो की मी आता देवाला सांगेल की तुमच्या पण आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होऊ देत. आणि तो विचारतो पहिले की यांचं काय आहे, तर ते म्हणतात की इथे बाहेरच त्यांचं एक छोटंसं दुकान आहे. सो आता कान्हा सांगतो की यांची पण अशीच खूप सारी दुकानं होत ही साईबाबांच्या चरणी तो प्रार्थना करणार आहे. आणि त्यांच्याकडून मस्तपैकी वर्गणी त्यांनी इकडे वसूल केलेली आहे. आता ती व्यक्ती तिकडून निघून जाते. त्यानंतर कान्हा आता साईबाबांची स्तुती करतात आणि त्यांचा आशीर्वाद घेत असतो. त्यानंतर ही जी सगळी टोळी दिसते ना मागे, ही सगळे कान्हाला सामील आहेत बरं का. आणि ह्या व्यक्तीकडून मस्तपैकी वर्गणी घेतल्यानंतर आता ती व्यक्ती तिथून निघून जाते. त्यानंतर कान्हा आता त्याच्या खऱ्या रूपामध्ये येतो. तिची दाढी मिशी दिसते ना, हे सगळं नकली आहे. हा फेटा जो आहे हा सगळा नकली आहे. त्याचा ओरिजिनल स्वरूपात तो आता आपल्याला इथे दिसणार आहे.
तेव्हा साईबाबांची स्तुती करत कान्हा खाली बसतो आणि सगळी त्याची खोटी खोटी दाढी, मिशी, फेटा आणि त्याचे कपडे असे हवेत उडवतो आणि त्यानंतर जय साईराम, श्री साईराम, ओम साईराम नावाची पट्टी बांधतो आणि साईबाबांची जय जयकार करत असतो. त्यावेळेला त्याच्या एक मावशी त्याला कान पकडून तिथून उभं करतात आणि मग म्हणतात, ए काय रे, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी, इथे असलेल्या लोकांनी जर स्वइच्छेने जेवढी वर्गणी दिली तेवढी घ्यायची आणि नाही दिली तर आपण आपलं पुढे जायचं, असं वर्गणीसाठी कोणाला त्रास देऊ नये रे, असं नाही सांगत साईबाबा वागायला. त्यावेळेला आता कान्हा म्हणतो की तुला तर माहिती आहे आपले आई आणि बाबा दोघं पण साईबाबा आहेत, म्हणजे कान्हा इथे साई भक्त आहे आणि त्यांच्या उत्सवासाठी अशा पद्धतीने वर्गणी गोळा करण्यात काहीही चुकीचं नाही आहे असं इथे कान्हाला वाटत असतं. म्हणजे त्याला सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है अशा टाईपचा मला इथे कान्हा दिसतोय. जरासा मिश्किल आहे, जरासा चुलबुला आहे, पण क्यूट आहे. आता मावशींनी सांगून टाकलंय तुम्हाला काय गोंधळ घालायचा तो घाला, मी बाबा इथून चालली आहे. सो आता इकडे इव्हेंटला सुरुवातीला सरकारांची एंट्री झाली होती, आता इकडे आली आपली सखी. सखीची एंट्री झाली आहे आणि ती आता आल्या आल्यास तिला ते बॅनर्स दिसतात. हा सोहळा 21 वर्षांचा, आणि ते बॅनर्स पाहिल्यानंतर सखीला जाम आनंद होतो, कारण तिला असं वाटतंय की ती पण 21 वर्षांची, तिचा आज 21 वर्षांचा बर्थडे आहे ना, सो तिलाही असं वाटतंय की तिच्यासाठीच आजचा हा सगळा सोहळा आहे. त्यामुळे ती बिचारी खूप उत्साहाने, खूप आशेने त्या हॉलमध्ये एंटर करत असते. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सरकार जे आहे त्या इथे त्यांच्या कार्यक्रमाची प्रस्तावना देत असतात आणि सांगतात की एवढीशी होती ती, ती आणि मी आम्ही सोबत आम्ही अनेक उन्हाळे पावसाळे बघितले, मी तिला खूप जीव लावला. मला तरी असं वाटतंय ना की सरकार त्यांनी उभ्या केलेल्या किंवा शून्यातून पुढे केलेल्या पुढारलेल्या या त्यांच्या कंपनीबद्दल बोलत असतील, पण इथे सखीला असं वाटतंय की तिच्याबद्दल त्या बोलत असतात. सो सखी तिथे आलेली असते, तिचा तो साडीपासून शिवलेला ड्रेस घालून, आणि त्या सगळ्या गोंधळामध्ये तिला अचानक आवाज ऐकायला येतो, तो म्हणजे तिच्या आईचा आवाज असतो. ज्यावेळेला तिची आई म्हणत असते की एवढीशी होती ती, आम्ही दोघी सोबत वाढलो, ती अनेक उन्हाळे पावसाळे आम्ही सोबत फेस केलेत, भरपूर आव्हानांना आम्ही सोबत तोंड दिलंय. त्यावेळेला सखीला असं वाटतं की तिची आई तिच्याबद्दल बोलतीये आणि आतापर्यंत त्या ज्यांच्याबद्दल बोलत होत्या सरकार त्या गोष्टीची ओळख करून देत असतात. त्याच वेळेला सखी मोठ्याने आवाज देते आई, आणि ती ह्या सगळ्या गर्दीतून पुढे येऊन सरकारांना मिठी मारण्यासाठी ती स्टेजवर येते. लहान लेकरू जसं आपल्या आईला भेटण्यासाठी आसुसलेलं असतं ना, तीच आस इथे आपल्याला सखीच्या डोळ्यात बघायला मिळते. आणि सगळेच मग मीडिया वगैरे सगळंच तिच्याकडे फोकस करतात आणि तिच्यावर कॅमेरा फिरवतात. आणि त्यावेळेला सखी जेव्हा तिच्या आईला भेटायला जाते तेव्हा तिची आई खूप विचित्र पद्धतीने तिच्याशी ट्रीट करते आणि तिचा हात असा घट्ट पकडते आणि म्हणते की आलीस, या माझ्या एवढ्या चांगल्या इव्हेंटला हा दळबद्रीपणा तू काय सोडणार नाही आहेस, तू असा ड्रेस घालून आली आहेस इथे.
त्यावेळेला सखीला आता कळतं की इव्हेंटला म्हणजे, तर आता हा असतो सरकारांचा कॉर्पोरेट इव्हेंट, म्हणजे त्यांच्या कंपनीच्या काहीतरी सक्सेसफुल पार्टी म्हणतो आपण ना, त्यासाठी केलेला कदाचित हा इव्हेंट असतो. त्यावेळेला सखीचा मात्र आशाभंग होतो, तिची निराशा होते आणि तिला समजतं की ही तिच्या बड्डेची पार्टी नाही आहे, तर हा त्यांचा कॉर्पोरेट इव्हेंट आहे. आणि हे ऐकल्यानंतर सखीला खूप जास्त वाईट वाटतं. आणि इथेच aajchabhag संपतो. तर पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सखी पोहोचली आहे त्या वस्तीत जिथे कान्हा राहतो आणि साईबाबांच्या त्या उत्सवात त्या मंदिरासमोर ती साईबाबांसमोर हात जोडून उभी असते आणि म्हणते की मला फक्त माझी आई हवी आहे आणि माझ्या आईला थोडंसं माझ्याबद्दल प्रेम वाटू दे, असं ती देवाकडे कदाचित प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेला वरच्या बाजूला जे एक डेकोरेशनचा काहीतरी पार्ट असतो ना, लाईट वगैरे लावलेला, तो अचानक सखीच्या अंगावर कोसळणार असतो. पण तेवढ्यात आपला लाडका हिरो कान्हा तिला कान्हासारखा, जसं कृष्णाने पर्वत पकडला होता ना एका बोटावर, तसं तो पकडून घेतो आणि तिला त्यातून वाचवतो. आणि तिथेच सरकारांची एंट्री होते आणि मग म्हणते की बिना परमिशन एवढा मोठा घाट, तुम्ही ही सगळी सजावट कशासाठी, हे जर माझ्या मुलीच्या जीवावर बेतलं असतं तर. म्हणजे एकीकडे त्यांना त्यांच्या मुलीची काळजी आहे, पण दुसरीकडे ते एवढं रूडली का वागतायत माहीत नाही. बघूयात पुढे एक एक गोष्ट आपल्याला कळणारच आहे. त्यावेळेला कान्हा तिथे येतो आणि सरकारांना सांगतो की ह्याच वस्तीतल्या लोकांनी तिला वाचवलं आहे, हे पण काय तुम्ही विसरू नका. तर असा होता आजचा पहिला पहिला एपिसोड. तुम्हाला कसा वाटला माझ्या आवाजात मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या भागात. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठरलं तर मग आजचा एपिसोड पण आलेला आहे, तोही बघायला विसरू नका. धन्यवाद.